ठिकाणी अ, सर्व दौंडकर अ, ज्या काश्मीरमध्ये ज्या पद्धतीचा भ्याड आणला आतंकवाद्यांतर्फे, तर त्या निषेधार्थ आपण या ठिकाणी शोकसभा घेतली. अ, तर आपण काय सांगाल, कशा प्रकारची आता कारवाई सरकारने केली पाहिजे?
बावीस तारखेला जो काश्मीरच्या पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे, निष्पाप पर्यटकांवर जो हल्ला झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज दौंड शहरामध्ये एक शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेचे आयोजक श्री सचिन कुंते, त्यांचे सर्व सहकारी, शिवस्मारक समिती या सर्व जणांनी दौंड शहरातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आणण्याचं काम केलं. त्यामुळे आपला भारत देश किती बुलंद आहे आणि आपल्याला कुठलीही शक्ती, कुठलीही ताकद अशी कमजोर करू शकत नाही, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मांडली. केंद्र सरकारकडे एकच मागणी राहील किंवा जो हल्ला झालेला आहे हा निष्पाप लोकांवर झालेला आहे, तो काही तिथल्या स्थानिकांनी केलेला नाहीये, हे बाहेरनं आलेल्या अतिरेक्यांनी, ज्यांना ट्रेनिंग बाहेर मिळालेले आहे अशा लोकांनी केलेले आहे आणि ह्या भारत देशाचे तुकडे करू पाहणाऱ्या लोकांनी केलेले आहे. तर अशा लोकांचा बिमोड करणं हे केंद्र सरकारचं कर्तव्य आहे, प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे, याचा भान सर्वजणांनी ठेवावा. तेव्हा माझी अशी मागणी राहील की या लोकांचा बिमोड करून त्यांना योग्य ते शासन मिळावं, अशा प्रकारची विनंती या भारत सरकारला मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि या सर्व जे गेलेले लोक आहेत, जे पर्यटक आहेत, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अ, काही लोक ह्या आतंकवादी भ्याड हल्ल्याच्या संदर्भात काही नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे मेसेजेस व्हायरल होत आहेत, अशा लोकांना आपण काय तंबी द्याल?
आता माझ्या आधी काही लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलं किंवा काही लोक यामध्ये व्यावसायिकरित्या आपली पोळी बाजू पाहत आहेत, तर असे काही लोक असतात, प्रत्येक जाती धर्मात असे लोक असतात किंवा अशा घटना जर घडल्या तर एखाद्या समाजात, एखाद्या धर्मात, एखाद्या जातीत वेगवेगळ्या प्रकारच्या भावना पसरवायच्या आणि हे तेढ अजून कसं वाढेल अशा प्रकारे लोक वाट पाहत असतात. तर अशा लोकांना शोधून काढणं हे सरकारचं काम आहे आणि पर प्रत्येक भारतीयाचं सुद्धा काम आहे. तर हे काम नक्कीच करतील आणि अशा प्रकारची भूमिका हे प्रत्येक भारतीय घेईल हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं.
पहलगाम जम्मू काश्मीर येथील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि तिथं शहीद झालेल्या आमच्या अठ्ठावीस टुरिस्ट, त्यातले काही महाराष्ट्रातले पण आहे, पण या संपूर्ण देशातील आहेत, यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरता आणि या झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्याकरता दौंड शहरात शिवजयंती उत्सव समिती यावर्षीचे अध्यक्ष माननीय निखिल स्वामी आहेत आणि शिवस्मारक समिती ज्याचे दोन प्रमुख कार्यकर्ते आमचे अशोक जगदाळे पाटील आणि सचिन कुलते, मनोहर बोडके यांनी ठरवलं की दौंड शहरामध्ये या संतापाला वाढ देण्यासाठी आपण सर्वपक्षीय इथं सभा ठेवू आणि त्याला दौंडकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. सर्व जातीतील, सर्व धर्मातील सर्व वक्ते, सर्व कार्यकर्ते, नागरिक इथं आले आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर या संपूर्ण एकशे चाळीस कोटी भारतीयांची ताकद काय असते, तर ज्या ज्या वेळेला देशावर अडचण येते, संकट येते, समस्या येते, त्यावेळेला या देशातील एकशे चाळीस कोटी लोक एकत्र येतात. तेच या निमित्ताने आज दौंडमध्ये पण दिसतं.
जो जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
काल आपण ज्या वृत्तवाहिन्यावर आपण पाहिलं आणि निश्चितपणाने प्रत्येक भारतीयाला वाईट वाटेल अशी घटना या देशामध्ये घडली. काश्मीर हे भारताचं नंदनवन मानलं जातं आणि त्याच नंदनवनामध्ये अशी घटना घडते आणि जे पर्यटक आहेत त्यांच्यावर हल्ला होतो आणि निष्पाप लोकांवर हल्ला झाला. त्यामध्ये त्यांच्या मातेसमोर, बहिणीसमोर, मया पत्नीसमोर त्यांचा मुलगा असेल, त्यांचा पती असेल, भाऊ असेल, त्यांच्या डोळ्यासमोर मारलं जातं आणि त्या बिचारा माया मावल्या माता माऊली काहीच करू शकत नाही. ह्याच्यासारखं दुर्दैवच नाही, कारण जगाच्या पाठीवर असं कुठलंच कुठलाच माणूस नाही की आपल्या समोर आपला घरातला माणूस जातोय आणि आपण त्याच्यासाठी काहीच करू शकत नाही, अशी परिस्थिती आपल्या या भारतीयांवर आली. केवळ पाकिस्तानने या घटनेला जे खतपाणी घातले, या खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला निश्चितपणाने आपला भारत देश सडतोड उत्तर देईल. आणि आपण आत्ताच कालपासून आपण टीव्हीवर पाहतोय की बरेचसे निर्बंध भारताने त्यांच्यावर आणलेले आहेत. ह्याच्याही पेक्षा कठोर जे काही करता येईल ते सरकारने करावेत आणि जेणेकरून तुमच्या मागे संपूर्ण एकशे चाळीस कोटी लोकसंख्या तुमच्या मागे राहील. आणि मी फक्त भारताविषयीच बोलत नाही, तर जग आपल्या मागे आहे आज, कारण जगाने ही बा-, गोष्ट पाहिलेली, जग आपल्या मागे. मग अरब देश असेल, मुस्लिम राष्ट्र देखील असतील, ते देखील आपल्या मागे आहेत. असंच नाही की फक्त हिंदुस्थान आपण त्यांच्या मागे आहोत, संपूर्ण मुस्लिम राष्ट्र देखील आपल्या मागे आहेत, आपल्या बरोबर आहेत, आपल्या खांद्याला खांद्याला लावून या आतंक आतंकवादी याच्या बिमोड करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत. मी त्यांचं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज आम्ही या शिवस्मारक समिती, शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने तमाम दौंडकरांना आवाहन केलं होतं की आपण या शोकसभेसाठी उपस्थित व्हावे. आपण सगळेजण आपण इथं आलात, संप दौंड दौंडशहर इथं आलं, सर्व पत्रकार मंडळ इथं आले, सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.